गावठी पिस्तूलसह तरुण अटक, धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई. धुळे तालुका पोलिसांनी बेकायदेशीररित्या गावठी कट्टा व जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सुमारे सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली. माहिती अशी होती की निळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची ट्रॅक पॅन्ट परिधान केलेला एक इसम गावठी पिस्तूल घेऊन आर्वी गावाकडून मालेगावकडे जाणार आहे. या माहितीनुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनवर आर्वी गावाच्या पुढे भारत पेट्रोल पंपाजवळ नाकाबंदी लावण्यात आली. त्यावेळी एक इसम रस्त्याच्या कडेला संशयास्पदरित्या जाताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत त्याला घटनास्थळीच ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याने आपले नाव अतिक रफिक शेख, वय सत्तावीस, राहणार इंदिरानगर, नवगजी पार्क, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर असे सांगितले. त्याच्या बॅगेची झडती घेतली असता त्यामध्ये विनापरवाना ठेवलेली सुमारे पस्तीस हजार रुपये किमतीची गावठी बनावटीची पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे आढळून आली. एकूण सदतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलीस अंमलदार रवींद्र भीमराव सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अतिक शेख विरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील करीत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, अ, तालुका पोलीस स्टेशन धुळे. परवा अठ्ठावीस सहा पंचवीस रोजी आर्वी दुर्गक्षेत्र हद्दीमध्ये अ, आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एका अ, एक माणूस अ, अवैधरित्या गावठी कट्टा घेऊन त्याच्यासोबत राऊंड आहे, ते कुठेतरी कोणाला तरी द्यायला किंवा विकायला जात आहे. अशा माहितीवरून, गुप्त माहितीवरून आम्ही अ, तिथे ट्रॅप लावला. ट्रॅपमध्ये पी एस I Krishna Patil आणि पोलीस स्टेशनचे अ, इतर स्टाफ, आर्वी दुर्गक्षेत्र आणि इतर डी बी स्टाफ यांनी सापळा रचला आणि त्या इसमाला अ, रंगेहात पिस्टलासह पकडलेला आहे. त्याच्यामध्ये एक कारवाई करून गुन्हा नोंद करण्यात आला आलेला आहे. एक पिस्टल, त्याच्यासोबत दोन राऊंड मिळालेले आहे आणि त्याचा मागचा आणि पुढचा अ, शोध आम्ही घेत आहोत. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. सध्या दोन दिवस पोलीस कस्टडी आरोपीची मिळालेली आहे. अ, अधिक तपासात इतर आरोपी पण याच्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात.